हे बघा, ही बाहेरून अशी खुसखुशीत झाली पाहिजे दोनही बाजूने, पण आत फोडली ना की अशी मॉइस्ट हवी, आतमध्ये खुटखुटीत नको. हे बघा, आहा, वाफ पण येते, क्या बात आहे. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपण आहे ना, कधी कधी काय होतं ना, अचानक पाहुणे येतात, मग त्यांच्यासाठी काय करायचं, काय वेगळं करायचं, स्पेशल करायचं असं बेत आखतो. मग आज अशा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी आपण खुसखुशीत अशी बट्टी, वरण आणि घोटीव वांग्याची भाजी करणार आहोत. बरं, पाहुण्यांसाठी कशाला, आपण आपल्यासाठी देखील करून खाऊ शकता. बरं, याची रेसिपी ना 2018मध्ये माझं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं, त्यातही तुम्हाला मिळेल. आणि आम्ही सारे खवय्येमध्ये साधारण 3 वर्षांपूर्वी एक एपिसोडिक सिरीज केली होती आम्ही, महाराष्ट्राची लोकधारा, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रांतातले आम्ही सादरीकरण केलं होतं पदार्थांचं. त्याच्यामध्ये हा बेत केला होता, ज्यामध्ये घोटलेले वांग्याची भाजी, त्याचसोबत वरण आणि ही बट्टी. आहा हा. आणि माझी भाऊजई खानदेशातली, त्यामुळे आमच्याकडे तर हा बेत सुरूच असतो. तर काय करायचं, सगळ्यात आधी वरण करूयात. बरं, काही जण फोडणीचं करतात, काही साधं ठेवतात, पण आम्हाला या बट्टीसोबत साधंच वरण, सपक वरण, आळणी वरण ज्याला म्हणतात ना, ते आवडतं. तर अर्धा कप तूर डाळ. बरं, हे जे कप दिसतं ना, हे मधुराज रेसिपीचं मेजरिंग कपचा सेट आहे. 4 कप 4 स्पूनचा सेट आहे. MadhurasRecipeClub.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ऑर्डर इतकाच मेसेज टाका, घरपोच पाठवण्यात येईल. प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये GST, shipping, दणदणीत वजनदार आहे ते आणि वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. आणि त्यासोबत माझ्या आईचं पत्र हरवलं, ते मला सापडलं, ते तुम्हाला पाठवणार आहे. चला, आता अर्धा कप तूर डाळ, आणि ही तूर डाळ आहे ना स्वच्छ धुवून घेऊयात. 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवायची, खळखळून अशी स्वच्छ धुवायची. हे फेसाचं पाणी दिसतंय ना, हे पाणी पूर्ण काढून घ्यायचं. आता डाळ स्वच्छ धुवून झाली की जितकी डाळ आहे तिच्यात तिप्पट पाणी टाकायचं, म्हणजे अर्धा कप डाळ आहे तर 1.5 कप पाणी घालायचं. आणि आता ही शिजायला ठेवणार आहोत, पण शिजण्यापूर्वी यामध्ये ना, या डाळीमध्ये आपण घालतोय हळद अर्धा चमचा, हिंग घालूयात. आता ही मिसळायची डाळ, झाकण लावूयात, गॅस सुरू करायचं आणि मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. बट्टीसाठीचं पीठ तयार करूयात. तर इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये 1/3 कप बारीक रवा घ्यायचा. गव्हाचं पीठ जर असं जाडसर घेतलं, चाळून नाही घ्यायचं, भुसभुशीत पीठ घ्यायचं. रव्यामुळे बट्टी ना छान अशी खुसखुशीत व्हायला मदत होते. हळद, चवीपुरतं मीठ आणि ओवा, ओवा हातून असा चुरून घ्यायचं. आता हे सुकं मिश्रण मिसळायचं.
पाव कप गरम केलेलं तेल घालायचं, तेलाचं मोहन घालायचं. हे व्यवस्थित मिसळूयात. चला आता हे हाताने छान असं तेल चोळून घेतले पूर्ण पिठाला. आणि हे बघा ब्रेडक्रम कसं असतं तसं साधारण याला टेक्स्चर आलं आणि हातात घेतलं तर याचा छान असा गोळा तयार होतो. आता गरम तेलाचं मोहन आहे तर इथे मी कोमट पाणी घेतलं आहे आणि याचा हलकासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. खूप घट्ट नको आहे, हलकासा, कारण रवा आहे, रवा नंतर पाणी शोषून घेतं, त्यामुळे खूप घट्ट नका मळू. आणि अर्थातच कुठलंही पीठ मळताना थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं, म्हणजे ते छान सांधलं जातं. चला 2 कप गव्हाचं पीठ, 1/3 कप इथे मी घेतलेला होता रवा, तेलाचं मोहन पाव कप, तर यामध्ये बरोबर 1 कप भर पाण्याचा वापर झालेला आहे. आता हे बघा कणिक छान एकसंध झाली आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि अगदी 10 मिनिटं मुरण्यासाठी ठेवूयात. चला इथे आता बरोबर 10 मिनिटं झाले. ही बट्टी जी आपण तयार करणार त्याचं कणिक मी मुरण्यासाठी ठेवली होती. आता खूप वेळ ठेवायची गरज नाही, अगदी 10 मिनिटात छान मुरते. पुन्हा एकदा ही छान तिंबून घ्यायची. आता जनरली हे असेच गोळे करून ठेवले तरी काही हरकत नाही. आम्ही जेव्हा घरी करतो ना तेव्हा असेच करतो, असेच गोळे उंडे करून ठेवतो आणि मग त्याचे काप करून खातो. पण आता स्पेशल आहे की नाही, स्पेशल माणसांसाठी मग काय करूयात, थोडं तेल घ्यायचं पोळपाटवर आणि हे लाटून घेऊयात. जितकी शक्य असेल तितकी मोठी पोळी करून घ्यायची आणि असं काही गरजेचं नाही एकसारखी आली पाहिजे, फक्त मोठी करायची आकार आणि हातावर अशी मोठी थापून घेतली तरी चालेल. येस, आता ही इतकी झाली ना की यावर पुन्हा एक थोडंसं तेल घालूयात, खूप नका लावू. आता हे दुमडून घ्यायची, यावर ही दुसरी ठेवायची घडी, रोल केला ना तरी चालतं. आता हा पुन्हा हे असं करू, यावर थोडंसं तेल आणि हा असा रोल करूयात. हे बघा, हे असं केल्यामुळे काय होतं ना, याला पदर खूप छान पडतात आणि दिसतेही छान. मग कट करताना वाफवल्यावर अशी कट करायची, हे दिसतं ना बाकरवडीसारखे दिसते.
आणि आता पुन्हा हे दुमडून घ्यायचे, असं मस्त वळकुटी करायची. हे बघा काय सुंदर दिसतंय. आता हे बट्टीचे गोळे वाफवून घ्यायचेत. तर इथे स्टीमरची प्लेट आहे, केळीचं पान अगदी ठेवायची गरज नाही, माझ्याकडे आहे, आत्ता एका रेसिपीसाठी वापरलं म्हणून ठेवते. चला, मोदक कसे वाफवून घेतो तसंच हे आता वाफवून घ्यायचं आहे. आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये ही प्लेट 2 बट्टीमध्ये अंतर ठेवा, म्हणजे ते फुलतात कारण वाफवताना. आणि एक 20 मिनिटं तरी याला छान वाफवून द्यायचं, कारण आतपर्यंत या शिजल्या पाहिजे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी MadhurasRecipe मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. घोटलेल्या वांग्याची भाजी करायची तर त्याच्यासाठी ना अशी पांढरट हिरवी वांगी घ्यायची आणि ही वांगी आधी स्वच्छ धुवून घ्यायची. ghotlely vangyachi bhaji करण्यासाठी बाकी काहीच मसाले नाही वापरत, फक्त लसूण आणि मिरची असते. त्यामुळे 10 ते 12 मिरच्या मी इथे घेते, पाव किलो वांगी आहेत, 5-6 लसूण पाकळ्या, कोथिंबीर, पेस्ट तयार करू. अगदी बेसिक ठेचा आहे. वाह, काय सुंदर रंग आला, छान असं वाटलं देखील गेलं. चला आता घोटलेल्या वांग्याची भाजी करूयात. कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, म्हणजे 4 टेबलस्पून जवळपास. आता तेल जास्त हवं या भाजीला. यामध्ये सगळ्यात आधी जिऱ्याची फोडणी घालायची. जिरं छान फुललं, हिंग, कढीपत्ता आणि हे जर ठेचा आपण तयार केला, हा ठेचा आणि हा छान परतून घ्यायचा. चला हा मंद आचेवर ठेचा छान परतून घेऊयात. तोवर काय करायचं, ही जी आपण स्वच्छ धुवून घेतलेली वांगी आहेत ही वांगी घ्यायची आणि आहे ना वांगं धुवून आहे ना पाण्यामध्ये नाही ठेवायचं, एक एक वांगं घ्यायचं आणि यामध्ये फोडी टाकत राहायच्या चिरून. देठ मी पूर्ण काढून घेते आणि याचे ना वांग्याचे 4 तुकडे करायचे. आता या वांग्याच्या फोडी या फोडणीत घालण्यापूर्वी यामध्ये घालूयात हळद, अगदी पाव चमचा, मिसळूयात आणि यामध्ये आता वांग्याच्या फोडी सोडूयात आणि या मिसळायच्या. काय होतं ना, आपण वांगं काळं पडतं म्हणून पाण्यात घालतो, पण त्यातलं पोषण मूल्य सगळं निघून जातं आणि वांगी पण चव त्याची पानचट लागते. म्हणून वांगं बटाटा मी शक्यतो असं लगोलग कट करते आणि लगोलग टाकते. चला वांगी बघा तेलावर अशी परतून परतून घेतली आहेत मस्त. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे वांग्यांना पाणी छान सुटेल. झाकण ठेवू आणि एक फक्त वाफ काढूयात, एक 3 ते 4 मिनिटं. अशी तेलावर वाफवलेली वांगी आहे ना त्याची चव खूप छान लागते, म्हणून एक 5 मिनिटं वाफ काढूयात, मग पाणी घालूयात. 5 मिनिटं झालेले आहे, आता वांगं बघूया. वाह, इतका छान सुवास दरवळतो ना, वा वा वा. आणि वांगी पण बघा हलकीशी मऊ व्हायला सुरुवात झाली. आता यामध्ये गरम पाणी घालायचं. सो यामध्ये थोडा ठेचा आहे, थोडंसं आणखी गरम पाणी घालते. झाकण ठेवूयात आणि वांग आपल्याला ओव्हरकुकच करायचं आहे, त्यामुळे मस्त 10-15 मिनिटं आणखी शिजवून घेऊयात. चला, इथे वरण छान शिजलंय. वा बघा डाळ एकदम मौसूत शिजली. आता हे मिसळायची, चांगली घोटून घेऊयात आणि यामध्ये थोडं मीठ घालूयात चवीपुरतं आणि गरम पाणी, म्हणजे आपलं वरण छान असं एकसंध होईल. वरण मस्त आपलं शिजलंय, याला एक उकळी काढली की वरण तयार आणि भाजी पण तयार होते. चला आता 20 मिनिटं झालेत, बट्टी शिजली का नाही हे कसं ओळखायचं सांगते. वा हे बघा, याचा एकतर रंग बदललाय आणि तुम्ही याच्या मधोमध अशी सुरी घातली आणि त्याला काहीच पीठ चिकटलं नाही, याचा अर्थ ती छान शिजली आतपर्यंत. आता यापेक्षा जास्त आपण हे शिजवणार नाही, हे काढून पूर्ण थंड करून घेऊया. चला इथे घोटलेल्या वांग्याची भाजी मी बरोबर 10 मिनिटं शिजवून घेतली. आता बघूयात. वा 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 वा, आता गॅस कमी करते. बघा मस्त झालंय. आत्ता जरी हे लपलपीत दिसतंय, खूप पातळसर दिसतंय. हे बघा वांगं छान शिजलंय, एकूण एक वांग्याची फोड मस्त शिजली आहे. आता ही घोटून घ्यायची आहे, त्यामुळे यामध्ये पाणी जास्त ठेवलं, कारण जितकी घोटतो ना तितकी ही घट्ट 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 होत राहते. आता मॅशर घेते आणि ही एकसंध करायची, एकदम पावभाजी करतो तशी. चला हे छान एकसंध झालंय आणि ही ghotlely vangyachi bhaji आटली पण आहे. हे बघा, बघा काय सुंदर दिसते. तुम्हाला म्हणलं ना की पाणी जसजसे आपण घोटतो ना तसतसं आटलं जातं. आता ही कन्सिस्टन्सी माझ्याकरता परफेक्ट आहे. तुम्हाला जर वाटलं की आणखी घट्टच हवी तर मग मात्र आणखी शिजवून घ्या, पण जसजसा वेळ जातो तसतशी ही घट्ट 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 होत जाते, त्यामुळे ही दिसतीये भन्नाट. वाह बघा काय दिसतीये कमाल, एक संध झाली आहे. चला ही बट्टी मस्त थंड झाली आहे. आता याचे स्लायसेस करूयात, पीस करूयात. अशी मधोमध कट करते. हे बघा, आणि याला छान असे लेअर सुटतील जेव्हा आपण हे तेलात घालू तेव्हा. अजून एक दाखवते. आता ही तळताना आहे ना, ही महत्त्वाची टीप आहे, ही मोठ्या आचेवर तळा, कारण ही बाहेरनं कुरकुरीत लागते पण आत मॉइस्ट आणि मऊ लागते. बाकरवडीसारखी आत बाहेर कुरकुरीत नाही चालत, नाहीतर काय होतं ना, खाताना खूप त्रास होतो. त्यामुळे आतमध्ये ते हलकीशी मऊ हवी, मॉइस्ट हवं आणि बाहेरून कुरकुरीत, त्यामुळे मोठ्या आचेवर तळायची.
आणि छान अशी सोनेरी रंगावर तळून घेऊयात. 2 ते 3 मिनिटात तळून झाली पाहिजे. आता उलटवूयात. बघा काय सुंदर रंग आलाय. आणि जसं मी सांगितलं, खूप नका तळू, नाहीतर आतमध्ये ना ती कुरकुरीत होईल फार. चला, मस्तपैकी तळून झाली आहे. आता काढूयात. वा वा वा, काय सुरेख रंग आलाय. ते टिश्यू पेपरवर काढायची. बघा लेअर पदर काय भारी सुटल्यात. वा वा वा. तेल पूर्ण निथळू टिश्यू पेपरवर. आतमध्ये त्या छान अशा मऊ राहिल्याच पाहिजे, नाहीतर खाताना खूप त्रास होतो. तर पुढची बट्टी पण तळायला ठेवूयात. चला, ही पण तळून झाली आहे बॅच. वा, तेल पूर्ण काढूयात. वा वा वा, मस्त असे पदर सुटतात त्याला, बाहेरून एकदम कुरकुरीत होते. खुसखुशीत अशा बट्ट्या तयार आहेत, वरण तयार आहे आणि मस्त चटपटीत अशी घोटलेल्या वांग्याची भाजी. कसं खायचं हे बघा, ही बाहेरून अशी खुसखुशीत झाली पाहिजे दोनही बाजूने, पण आत फोडली ना की अशी मॉइस्ट हवी, आतमध्ये खुटखुटीत नको. हे बघा, आहा, वाफ पण येते, क्या बात आहे. आता याचा असा चुरा करायचा, यावर घालायचं वरण. यामध्ये तूप मी ऑलरेडी घातलं आहे. वरण घेऊन अशी चुरायची, मस्त बाहेरनं खुसखुशीत, आतमध्ये मस्त अशी मऊ जाळीदार. याच्यासोबत हे वांग आहे ना, घोटलेलं वांग, हे घालायचं. आता खरी मजा येते. एक बट्टी जरी खाल्ली ना तरी ती पोटभरीची होते. म्हणजे असं दिसायला वाटतं हे एवढंसं वाटतं, पण 1 ते 2 बट्टीत काम तमाम होतं. भात बीत खायची गरजच पडत नाही, इतकं हे कमाल लागतं. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.